आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Swanand न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी ज्योत्स्ना केदार, Swanand न्यूजमध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. उल्हासनगर कॅम्प नंबर 4 मधील राहणारे नवनाथ साळुंखे यांची raje pratishthan युवा शहर अध्यक्षपदी निवड झाली आहे.
उल्हासनगर कॅम्प 4 मधील आशळे गावातील सामान्य रहिवासी नवनाथ साळुंखे यांची raje pratishthan उल्हासनगर युवा शहराध्यक्षपदी निवड झाली. त्याप्रमाणे शहर प्रमुख रोहन भोसले, उपशहर प्रमुख मधुकर गव्हाणे, महिला आघाडी शहर संघटक आशाताई लोखंडे यांचीही राजे प्रतिष्ठानामध्ये नेमणूक करण्यात आली.
राजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय खासदार श्रीमंत छत्रपती udyanraje bhosale यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच महाराष्ट्र कार्याध्यक्ष माननीय नितीनदादा शिंदे व तसेच माननीय
माननीय श्रीमंत नितीन दादा, उपमहाराष्ट्र अध्यक्ष
उपमहाराष्ट्र अध्यक्ष राजूदादा मरे यांच्या नेतृत्वाखाली राजे प्रतिष्ठानची उल्हासनगर शहरामध्ये प्रत्येक ठिकठिकाणी शाखा ओपनिंग करण्यात आली व पदाची बांधणी करण्यात आली व तसेच आमचे मित्र अमोलभाऊ लोखंडे हे आमच्यासमोर आहे.
मरे पदाची बांधणी करण्यात आली.
तर यांनी प्रत्येक युवकांच्या मनामध्ये शिवकार्य काय असतं आणि सर्वांनी एकत्र येऊन काय करावं, अगोदर आपण सर्वांनी समाजामध्ये एकताची प्रेरणा काय असते आणि सर्वांनी मिळून एक आपल्याला शिवकार्य करायचे, प्रत्येका युवकांच्या मनामध्ये त्यांनी ही प्रेरणा जागृत केली. अशी प्रेरणा प्रत्येक युवकांच्या मनामध्ये असली पाहिजे, कारण की असे अमोलभाऊसारखे मित्र मिळणं बरंच खूप म्हणजे हे असतं करून, पण आज ते आले आणि खूप आम्हाला बरं वाटलं. कारण की याच्या अगोदर पण आम्ही ना श्री राजे प्रतिष्ठानचं पण आम्ही काम करायचो, आमच्या एरियामध्ये जे raje pratishthan होती, तर एक आम्हाला एक नवीन म्हणजे एक आम्हाला ना म्हणजे काय सांगू तुम्हाला, एक मोठा एक चेहरा भेटला आम्हाला आणि महाराजांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायला खूप संधी भेटली आम्हाला ना, खरंच खूप बरं वाटलं.
महाराजांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी भेटली.
कारण की udyanraje bhosale महाराज त्यांच्या हाताखाली म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करणे आम्हाला एक प्रकारे आम्हाला खूप मोठी संधी दिली, त्याबद्दल खूप खूप आम्ही आभार मानतो.
खाली काम करणे आमच्या युवक असे
तुम्हाला युवा शहर अध्यक्ष ही पदवी देण्यात आली आहे, त्या पदवीचा तुम्ही कसा उपयोग करणार?
मॅडम, सर्वात प्रथम तर आम्ही लोक समाजामध्ये जिथे जिथे भ्रष्टाचार चालला आहे तो संपवणार. आमच्या राजे प्रतिष्ठानकडून आम्हाला जितकं करता येईल तितकं आम्ही गोरगरिबांची अडीअडचणी लांब करणार. त्यानंतर आमच्याकडून जेवढं होतं तेवढं अनाथ आश्रममध्ये काय आमच्याकडून मदत जितके होते आम्ही तितकं करणार. त्यानंतर आम्ही जे रस्त्यावर आजकाल आपण बघत असतो काय काय ठिकाणी ॲक्सिडेंट होतात, काय काय लोकं मरतात, काय ठिकठिकाणी आमच्याकडून जेवढं काय होईल आम्ही तेवढं करणार, मदत करणार, तेवढं सहकार्य करणार.
जेवढी काय मदत होईल आम्ही तेवढी करण्यात येणार.
भ्रष्टाचार लोकांचा आम्ही पर्दाफाश करणार. त्यानंतर आमच्याकडून जेवढं होईल राजे प्रतिष्ठानकडून आमचं जेवढं आम्ही समाजकार्य करणार, आम्ही सर्व समाजकार्य एकत्र सर्व मिळून करणार.
तेवढी समाजाला जेवढं समाजकार्य होईल आम्ही
हेच आमचं महाराजांचा उद्देश आहे. शिवकार्य हाच आमचा धर्म आहे.
जय
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
या नेमणुकीदरम्यान महाराष्ट्र उपाध्यक्ष राजू मरे व कार्याध्यक्ष नितीन शिंदे ही उल्हासनगर शहरामध्ये दाखल झाले होते. नवनाथ साळुंखे यांना पुढील वाटचालीसाठी Swanand मीडियातर्फे हार्दिक शुभेच्छा. आकाश खरातसह तन्मय सोहोनी, Swanand मीडिया, उल्हासनगर.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Swanand न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.